नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? छान. आज आपण वाचनपाठ 3 यामध्ये कशा प्रकारे वाचन करायचं आहे ते पाहणार आहोत. पहा, शिक्षकांच्या मदतीने चित्राच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य तयार कर व वाच. आता आपल्याला इथं वाक्य दिलेले आहेत, परंतु त्या वाक्यामध्ये छान छान चित्र दिलेले आहेत. पहा, आपलं पहिलं वाक्य काय आहे? गावाजवळ चित्र दिलेलं आहे, होता. पहा बरं मित्रांनो, हे कशाचं चित्र आहे? अगदी बरोबर, ओढा. मग आपलं हे वाक्य कसं येणार आहे? गावाजवळ ओढा. आपल्याला चित्राच्या जागी शब्द वापरून आपल्याला ते वाक्य वाचन करायचं आहे. होता. दुसरं वाक्य काय आहे? ओढ्यात मासे होते. ओढ्यात मासे होते. नंबर 3चं वाक्य आहे. काय दिसत आहे हे? मासे. बरोबर आहे. मासे फार चपळ होते. मासे फार चपळ होते. पहा, इथं किती मासे आहेत बरं? 3. अगदी बरोबर आहे. तुम्ही 3 मासे फार चपळ होते हे आणखीन एक तुमचं वाक्य होईल. पुढचं वाक्य पहा. राजूला मासे पकडायचे होते. राजूला मासे पकडायचे होते. पुढचं वाक्य पहा. पकडता पकडता तोलच गेला, माशा बरोबर ओला झाला. पहा, इथं पण आपल्याला माशा हा शब्द वापरायचा आहे. मग दोघांनाही हसू आले. छान. याच पद्धतीने आपण चित्राच्या ऐवजी त्या चित्राचा जो काही शब्द आहे तो आपण तिथं वाचायचा आहे. गावाजवळ ओढा होता. ओढ्यात मासे होते. मासे फार चपळ होते. राजूला मासे पकडायचे होते. पकडता पकडता तोलच गेला. माशा बरोबर ओला झाला. मग दोघांनाही हसू आले. छान. या पद्धतीने तुम्ही चित्रावर पाहून सुद्धा वाक्य तयार करू शकतात. बालमित्रांनो, तुम्हाला जर एक एक चित्र दाखवलं तरी तुम्हाला त्यापासून छान वाक्य तयार करता येणार आहे. चला, आज आपण वाचनपाठ 3 हा वाचन करूयात व लिहूयात सुद्धा. आणि याचाच आधार घेऊन आपण काही चित्र घेऊन त्यावर वाक्य तयार करूयात. धन्यवाद.